Ganpati Bappa Morya. गणेश जयंती स्पेशल आज आपण ओल्या नारळाचे मोदक आणि लाडू हे रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. खूपच छान टेस्टी, करायला एकदम सोपे आणि महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पाच्या आवडीचा मोदक हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम आपण पॅनमध्ये तूप टाकलं आहे. तूप छान गरम झालं की आपण त्यामध्ये मी ओला नारळ किसून घेतला आहे. तीन वाट्या मोठ्या ओला नारळ घेतला आहे बघा आपण अशा प्रकारे, आणि छान असं आपण ते मध्यम गॅसवर परतून घेणार आहोत. म्हणजे ज्या ओल्या नारळाचा ओलेपणा आहे तो कमी होईल आणि टेस्टी आणि जास्त दिवस टिकणारे आपले मोदक तयार होतील. त्यानंतर त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतला आहे चिरून. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त तुम्हाला जसं गोड हवं आहे त्याप्रमाणे. आज आपण थोडक्यात जरा गणपती बाप्पाची माहिती पाहूया की गणेश आपण गणेश जयंती का साजरी करतो. तर गणेश च चतुर्थी हा एक सण आहे. गणेश जयंती हा एक सण आहे. तो विघ्न दूर करणाऱ्या भगवान गणेशाला श्रद्धांजली अर्पण करतो आपण आणि त्यांचा जन्मदिवस साजरा करतो. बरेच लोक हे ओळखतात की भगवान गणेश या विश्वात सुव्यवस्था आणतात आणि नवीन प्रयत्न, बुद् बौद्धिक प्रवास आणि व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्यांची पूजा करतात. म्हणजे कुठलं पण आपण काम करण्या अगोदर गणपती बाप्पाची पूजा करतोच, हे सर्वांना माहीतच आहे. हे बघा छान प्रकारे आपण हलवून घेतलं आहे. त्याचं सारण छान बनवून घ्यायचं. जे तुम्ही जेवढं त्याचं भा सारण भाजून घ्याल तेवढे मोदक आपले टेस्टी होतात आणि चवीला पण खूप सुंदर असे लागतात. बघा सारण आपलं छान असं आपण परतून घेत आहोत, खूप छान होतात. महत्त्वाचं म्हणजे गणेश हा आपला. त्यानंतर मी एक वाटी मिल्क पावडर टाकली आहे बघा. गणे श्री गणेश हा शिव आणि पार्वतीचा मुलगा आहे आणि तो युद्धदेवता कार्तिकेय किंवा सुब्रह्मण्य याचा भाऊ आहे. त्याची निर्मिती त्याच्या आईने म्हणजे श्री पार्वती मातेने माती वापरून केली होती, जी तिने मुलाच्या आकारात घडवली होती. त्यानंतर आपण वेलची पावडर आणि सुंठ पावडर टाकली आहे. घडवली होती. शिवध्यानस्थ भटकंतीवर असताना पार्वतीने तिच्या नवीन मुलाला अंघोळ घालत असताना रक्षणासाठी श्री गणेशाला ठेवले होते. खूप छान अशी पौराणिक कथा आहे बघा. आपल्याला एवढं माहीत नाही आहे, मी थोडक्यात जरा सांगण्याचा प्रयत्न करते.
त्यानंतर आपण छान असं हलवून घेत आहोत. मध्ये मध्ये थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करते. श्री गणेश हा आरंभ, बुद्धी आणि भाग्य यांचा देव आहे आणि अडथळे दूर करणारा म्हणून त्याची पूजा केली जाते. श्री गणेश त्याच्या हत्तीच्या डोक्यावरून सहज ओळखता येतो. छान असे बघा परतून घेतोय. जेवढं परतून घ्याल तेवढा तुमचा modak छान होईल आणि महत्त्वाचं म्हणजे तो जास्त दिवस टिकेल, तुम्ही बाहेर ठेवला तरी पण. हे बघा थंड झाल्यानंतर कोमट आहे तोपर्यंतच आपण जो साचा आहे मोदकाचा त्याला आपण तूप लावून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण थोडेसे वरण तीळ लावणार आहोत. खूप छान दिसायला दिसणार बघा. हे बघा अशा प्रकारे. आणि आपण सारण असं आपण आधी बंद करणार आहोत साचा आणि वरण आपण दाबून दाबून भरणार आहोत. खूप छान असं modak होत आहेत बघा. आणि गणपती बाप्पाचा जन्म कोणत्या दिवशी झाला? शुद्ध आणि बुद्धीचे देवता म्हणून पूजनीय असलेले भगवान गणेश हे धूर्त असल्याने असल्याने आणि त्यांच्या विनोदबुद्धीसाठी देखील प्रसिद्ध आहेत. असे मानले जाते की भगवान गणेश यांचा जन्म माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी दिवशी झाला होता. हे बघा किती सुंदर असे गणपती बाप्पासाठी आपण modak बनवले आहेत. हे बघा तीळ लावल्यामुळं तर खूप सुंदर दिसत आहेत. दुसरा पण मी तुम्हाला दाखवते बघा. छान झाला आहे आपला modak. अशा प्रकारे तुम्ही करून ठेवू शकता. आठ दिवस बिना फ्रीजचे राहतात ते. हे बघा त्यानंतर आपण थोडेसे लाडू बनवणार आहोत, हातानेच बनवणार आहोत बघा. आणि त्याला पण आपण वरून तिळीचं कोटिंग करणार आहोत. थंडीमध्ये ते खाल्लेले चांगले असतात आणि ते आणि आपल्याला ऊर्जा मिळते. त्यामध्ये भरपूर प्रमाणात स्निग्धता असते बघा. अशा प्रकारे घोळून घ्यायचं आहे. माघी श्री गणेश जयंती का साजरी करतात? श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून आपण साजरी करतो. अशा प्रकारे मी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे आपले. आणि तोपर्यंत सांगत माहिती सांगत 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 modak तयार झाले आहेत बघा. चवीला एक नंबरच.
आणि गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी तुम्ही बनवू शकता. एवढे सुंदर बघा किती सुंदर तीळ लावल्यामुळे तर खूप छान दिसतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दुसरं कुठलं पण लावून ठेवू लावून ठेवू शकतात. मी छान असे ते बॉक्समध्ये भरून ठेवले आहेत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. आणि लाडू पण बघू शकता आपण किती सुंदर दिसत आहेत. वरनं तीळ लावून आपण छान घोळून घेतले आहेत, म्हणजे त्याचे तीळ आहे ते चिकटून राहतील, निघणार नाहीत. हे बघा, मी असे सेपरेट तिळाचे तिळगुळ लाडू पण बनवले होते, ते पण असे दिसत होते. आणि मी तोडून दाखवते बघा लाडू. बघा किती छान मऊ लुसलुशीत रसरशीत असा आपला ओल्या नारळाचा नारळ लाडू आणि हे modak तयार झाले आहेत. चला तर मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेचच मिळेल. गणपती बाप्पा मोरया.